मध्ये आज आपली कॉर्नर मीटिंग आहे आणि या मीटिंगसाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र विक्रमजी सावळे सर, संताजी सावंत, ज्येष्ठ नगरसेवक रेणके आप्पा, अण्णासाहेब डगे, पिनू काकडे, महावीरजी कदम, आपले दुसरे कर्तव्यदक्ष नगरसेवक काका कुर्डे, या भागाचे तुमचे या आम्हाला भांडून निधी इथं खेचून आणणारे नगरसेवक आमचे वर्गमित्र टिंकू गव्हाणे, कोकळीताई, आपले मामा चिंतामण अण्णा व या कॉर्नर सभेसाठी उपस्थित सर्व माझ्या महिला भगिनी व या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र बांधव, आज ही निवडणूक आपल्या नगरपालिकेची नसून ही आपल्या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. कारण आपण तिसऱ्यांदा आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी ही निवडणूक आपण अतिशय महत्त्वाची समजली जातो. आपल्याला मोदीजींना पंतप्रधान का करायचं? कारण 2014ला ज्या वेळेला मोदीजींनी या देशाची सूत्र हातात घेतली, पूर्वी जर बघितलं तर आपला भारत देश अतिशय असुरक्षित होता. आपण रेल्वेमध्ये जाताना सुद्धा आपल्याला भीती वाटायची की कुठल्या डब्यात बॉम्बस्फोट होतो, कुठल्या बस स्टँडवर बॉम्बस्फोट होतोय, कुठल्या रेल्वे स्टेशन सुरक्षित नव्हते, विमानतळ सुरक्षित नव्हते, कुठले हॉटेल सुरक्षित नव्हते, कुठली गर्दीची ठिकाणे सुरक्षित नव्हते. भारतातल्या असं कुठलं मोठं शहर नाही की तिथं या अतिरेक्यांनी बॉम्बस्फोट केला जात. कारण त्याचं एक कारण होतं की यापूर्वीची जी सरकार होती, यापूर्वीचे जे आपले देशाचे नेतृत्व करणारे लोक होती ते असे ठोस निर्णय घेणारे नव्हते, छाती ठोकपणे निर्णय घेणार नव्हते की आपल्याला दुसऱ्यावरती अवलंबून राहावं लागत होतं आपल्या देशाला. परंतु ज्या दिवशी मोदीजींनी या देशाची सूत्रे हातात घेतली, तुम्ही बघितलं असाल 26/11चा हल्ला आपल्यावरती झाल्यानंतर आपले प्रधानमंत्री अमेरिकेसमोर हात पसरायचे की आम्हाला मदत करा, पाकिस्तान आमच्यावर. आपल्याला माहीत असताना सुद्धा आपल्याला पाकिस्तानबद्दल कुठला ठोस निर्णय घेता येत नव्हता. परंतु ज्या दिवशी मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले आणि जशा तशी उत्तरं द्यायला चालू झाले, आज पाकिस्तानची अवस्था काय तुम्ही बघितलं असेल. पाकिस्तानमध्ये खायला महाग झालेला आहे. पाकिस्तान आज आट्यासाठी आपल्याकडे मागणी करतात की आम्हाला आटा द्या, अशी अवस्था आज पाकिस्तानची झालेली आहे. तुम्ही जर बघितलं असेल 2019ला पुलवामा हमला झाला होता आणि संपूर्ण देश टेन्शनमध्ये होता की आता, परंतु आपल्या देशाचे प्रधानमंत्री शांत संयमाने बसले आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी एअर स्ट्राईक त्यांच्या अतिरेकीच्या तळावर केले आणि तिथले अतिरेकी स्थळ उद्ध्वस्त करून दाखवलं की हम भी किसी से कम नाही. आणि त्यावेळेसपासून खऱ्या अर्थानं 2019 पासून आजपर्यंत आपल्या भारताकडे कोणी वाकडी नजर बघण्याचं धाडस करत नाही. त्याचं एकमेव कारण आहे की आपल्याकडे 56 इंची असलेला आज प्रधानमंत्री आपल्याला आपल्या देशाचं नेतृत्व करतोय. तुम्ही जर बघितलं असेल पूर्वी आपल्याला अनेक देशांकडून यंत्रसामुग्री घ्यावी लागत होती. आपल्याला साध्या रायफली AK-47 रायफली घ्यायचं म्हणलं तर फ्रान्स, रशिया, जर्मनी या देशाकडे आपल्याला हत्यारासाठी मागणी करावी लागत होती. परंतु आज परिस्थिती बदललेली आहे की आपण हत्यारं विकसित करणारा देश, विक्री करणारा देश बनलेलो आहे. त्याचं एकमेव कारण आहे की मेक इन इंडियाच्या नावाखाली आज सकाळीच आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की लातूरला आपली वंदे भारतची कोच बनवणारी फॅक्टरी त्या ठिकाणी चालू झालेली आहे. हे कशाचं द्योतक आहे की हे आपला भारत देश, तुम्ही जर बघितलं पूर्वी आपली भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकाला होती, आता 5व्या क्रमांकाला आहे. आणि येणाऱ्या 3 वर्षांनी मोदीजींनी ठरवले की भारताची अर्थव्यवस्था मी तिसऱ्या क्रमांकाला नेल्याशिवाय स्वस्त भरणार नाही. ही मोदीची गॅरंटी आहे. तुम्ही बघितलं असेल आज आपल्याला सुद्धा भारत देशाला 400 वंदे भारत ट्रेन देण्याचं मोदीजींनी ठरवलं आहे. त्यापैकी 6 ट्रेन आपल्या महाराष्ट्रात आलेल्या आहे. आपण सुद्धा कुर्डवाडीवरून पुण्याला 2 तासामध्ये जातो. त्या ट्रेनमध्ये बसल्यानंतर आपण अमेरिका, रशिया, जपान या देशामध्ये रेल्वेमध्ये बसल्यासारखं आपल्याला वाटतंय. आपला देश कुठं चाललाय, किती प्रगती आपल्या देशाची हे बी बघितलं पाहिजे. आज रस्ते बघितले पाहिजे तुम्ही. भारत देशातील तुम्ही जर विविध ठिकाणी फिरायला गेले, मुंबई ठिकाणी अटल सेतूचा आपला ब्रिज परवाच उद्घाटन केलं. समुद्रावरती 20-20, 25-25 किलोमीटरचे ब्रिज टाकून त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने या मोदी सरकारनं केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल, ज्यावेळेस आपला देशावरती या जगावरती कोरोनाचं महासंकट आलं होतं आणि त्यावेळेला अनेक देशांना वाटलं होतं की भारताची लोकसंख्या 140 कोटीच्या घरात आहे आणि या महामारीच्या संकटामध्ये तुम्ही जर बघितलं असेल बार्शीमध्ये सुद्धा आपल्या भवानी पेठमध्येच एक पेशंट निघाला असा अफवा उठली होती आणि संपूर्ण बार्शीतली बाजारपेठ बंद झाली होती. कुणी एकामेकाचे तोंड बघत नव्हतं, कुणी एकमेकाला पाणी देत नव्हतं, कुणी एकामेकाशी बोलत नव्हतं, आपल्या जवळचा पाहुणा सख्या भावाला सुद्धा कुणी बोलत नव्हतं. अशी परिस्थिती असताना आपल्या देशाला तारणारा पंतप्रधान होता म्हणून आज तुम्ही आम्ही या ठिकाणी वाचलो. आपल्याला त्यावेळेला 2-3 देशानं, बलाढ्य देशानं लस निर्मिती केली होती आणि त्यांना वाटलं होतं की आपला भारत देश आपल्यासमोर हात पसरेल, आपल्याला लसीसाठी भीक मागेल. परंतु आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांनी आपल्या शास्त्रज्ञाला त्यांच्या पाठीवरती हात थापला आणि मेड इन इंडियाची 2 ठिकाणी लस तयार केली आणि 140 कोटी लोकांना डबल डोस देऊन त्यांचं जीवन त्या ठिकाणी वाचवण्याचं खऱ्या अर्थानं काम केलंय. म्हणून पुन्हा एकदा मोदीजींना आपल्याला पंतप्रधान करायचं. आज जर बघितलं आपल्या परिस्थिती आपली काय होती आणि मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून आपल्या देशाची काय परिस्थिती आहे तुम्ही बघितलं तर आज आपल्या विरोधकाकडे कुठला मुद्दा आहे, नुसतं जातीच्या धर्माच्या नावाखाली. कालच पवार साहेबांनी सांगितलं मोदीजीला हरवायचं असेल तर 100% मुस्लिमांना मतदान करायचं. म्हणजे तुम्ही कशाचं होतं काय, भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी तुम्ही अजून जाती जातीवरती इलेक्शन मागताय. अरे तुम्ही विकास कामावरती बोला ना. तुम्ही कृषी मंत्री असताना या देशासाठी काय केलं, साखरेचा MRP किती वाढवला ह्याच्यावरती बोला. आणि तुम्ही अजूनही सांगता की जर मोदीजींना हरवायचं असेल तर संपूर्ण भारतातील मुस्लिमांनी मतदानाला न्यावं. म्हणजे अजूनही तुम्ही देशात जातीय दंगली जातीय म्हणजे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न शरद पवार साहेब करतात. आता सुद्धा आपल्या बार्शीमध्ये पेव सुटलंय की काय काय जण, मी हा गाव मला कोणावर टीका करायचं नाही, मला कोणाला मोठं करायचं नाही, की ज्यांना आपण आपल्याकडे एवढे ज्येष्ठ नगरसेवक असताना त्यांच्या पोराला आपण 5 वर्ष उपनगराध्यक्ष म्हणून इथं ठेवलं, काय लायकी नसताना सुद्धा अनेक कर्तव्यदक्ष नगरसेवक होते. परंतु आगळगावच्या भाषणामध्ये सांगितलं की राजाभाऊ राऊत आरक्षणाच्या विरोधात आहे, वाढदिवस साजरा केला, बाहेरचे आमदार बोलवली. अरे वाढदिवस हे कर्तृत्ववान माणसाचे साजरे होत असतात, कुणाचे होत असतात. तुमचं मराठा समाजाचे काय योगदान आहे ते अगोदर सांगा. 1985 साली आपलं मराठा मंदिर स्थापन झालेलं आहे मित्र, सगळ्यांना माहित असेल. इथं बार्शीतलं मराठा समाज बांधव इथं अनेक आहेत, अण्णा त्या ठिकाणी तुमच्या भागामध्ये आहे. आपल्या देशमुख कुटुंबियानं मराठा मंदिरासाठी जागा दिली. आतापर्यंत त्या मराठा मंदिरासाठी कुणीही 1 रुपयाचा निधी दिला नव्हता. आज 1 कोटी रुपये खर्च करून त्यापैकी 50 लाख रुपये हे त्यात राऊत कुटुंबियाचं योगदान आहे आणि बाकीचं सर्व त्या मराठा बांधव जे व्यापारी आहेत, मार्केटमधले व्यापारी आहेत, काय डॉक्टर्स आहेत, काय तरुण कॉन्ट्रॅक्टर आहेत आपल्या मराठा समाजाचे, त्यांनी ते योगदान केलं आणि आता आपलं मराठा मंदिर डौला नदीत उभं राहत आहे. जे आता भाषण करतात ना की आरक्षणाला नाही, अरे आरक्षणाला ज्यावेळेस जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते, आंतरवाली सराटी जाताना 40 क्लूजर राजाभाऊ राऊतांनी दिले आणि इथले तरुण त्या ठिकाणी त्या आंदोलनासाठी गेले, हे तुम्हाला माहित नाही. तुमचं मराठा समाजासाठी 1 रुपयाचं योगदान नसतंय आणि इलेक्शन आलंय की मराठा समाजाची माती भडकण्याचं काम तुम्ही करू नका. तुम्ही या बार्शी तालुक्यासाठी तुमचं योगदान काय, तुम्ही मराठा समाजाचे योगदान काय? मला परवा सांगितलं की त्यांच्या मुलाने काय डॉक्टर माझे मित्र आता नवीन झाले, ते RK क्लबला जातो त्यावेळेस 4-5 डॉक्टरांनी सांगितलं की आमच्या समोर येऊन बसला आणि 5-5 हजार रुपये वर्गणी घेतल्याशिवाय उठला नाही. कुठं शिवजयंती केली आणि कुठं काय कुणाला माहिती नाही कुठल्या कोपऱ्यामध्ये, आणि प्रत्येक डॉक्टराकडनं त्या लाईनमधल्या 5-5 हजार रुपये वर्गणी गोळा केली, असं मला काय संबंधित डॉक्टरांना त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे आपलं मराठा समाजाचं योगदान काय, आपण करतोय काय आणि आपण कुणाची माती भडकवतो. अरे आज आपल्या बार्शी शहरामध्ये आपण नगरपालिकेच्या वतीनं 1 कोटी रुपये खर्च करून मध्यवर्ती ठिकाणी शिवसृष्टी उभा केली आणि त्या ठिकाणी 19 लाख रुपयाचा पुतळा जो बसवला ना तो राऊत कुटुंबियांनी दिला राजाभाऊ. हे सर्व बार्शीतल्या तरुण मराठा माझ्या बांधवांना माहित आहे. त्या ठिकाणी पुतळा आणताना या भागातले सुद्धा त्या ठिकाणी मराठा बांधव होते. तुम्ही छत्रपती शिवरायाचा पुतळा बसवण्यासाठी मराठा समाजासाठी तुमचं कुठलंही योगदान नसताना तुम्ही मराठा समाजाविषयी बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. तुम्ही
पहिली शाखा मराठा महासंघाची पहिली
आणि पहिली शाखा ज्यावेळेस कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी 1992 साली मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू केलं तर त्यावेळेस राजाभाऊ राऊत, आमचे मोठे अशोक राऊत, बाळासाहेब गव्हाणे आपले सर मराठा महासंघाचे अध्यक्ष होते आणि ही मंडळी त्यावेळेस आरक्षणासाठी झटत होती. यांचं कुणाचंही योगदान मराठा समाजासाठी नाही. ज्यावेळेस आपल्या बार्शीतनं सोलापूरला मोर्चा गेला, मुंबईला मोर्चा गेला, त्या मोर्चाला जाण्यासाठी आपणच त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना गाड्या दिलेल्या आहेत. प्रत्येक मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी राजाभाऊ राऊतांचं निश्चितपणाने त्या ठिकाणी योगदान आहे, हे बार्शीकरांना माहित आहे. जे जे आता काय झालं माहित आहे का की आपल्या बार्शी शहराची जी प्रगती होतोय, जो विकास होतोय, जे राजाभाऊचं नाव झालेलं आहे. परवाच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की बार्शीचा भगीरथ म्हणजे राजाभाऊ राऊत. उगं कुठलाही राज्याचा नेता येऊन कुणाचं नाव घेत नसतो. आज महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत. 288 आमदारापैकी सगळ्यात निधी खेचून आणणारा आमदार म्हणून राजाभाऊची त्या ठिकाणी ओळख आहे. फडणवीस साहेबांनी पांडे चौकात सभेमध्ये सांगितलं होतं की राजाभाऊ राऊत माझ्यासाठी बेरर चेक आहे. हे बार्शीकर विसरले नाहीत, कारण तुम्ही 20-25 वर्षापासून या भागात राहणारे लोक आहेत. आज या भागामध्ये आपल्या ताब्यात नगरपालिका येण्याच्या आधी आमचं टिंकू नगरसेवक आहे. टिंकूबा, काय अवस्था होती या भागामध्ये, लोकांना इथं जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं. तुम्ही जर हा उकळा रस्ता, तुमच्याकडे सत्ता होती, 11-12 आली, काय उकळा रस्ता केला होता, एका वर्षामध्ये सगळा रस्ता उचकुटून टाकला होता. तुमचं पाप तिथं झाकण्याचं काम आम्ही 8 दिवसामध्ये केलेलं आहे. अतिशय सुंदर रस्ता माणेश्वर मंगल कार्यालय ते कोरपाच्यापर्यंत आता डांबरी रस्ता आपण त्या ठिकाणी केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी यांनी रस्ते केले तुम्ही आठवा, शिवाजी कॉलेज समोरचा रस्ता, कचेरी समोरचा रस्ता, बस स्टँड समोरून अशोका हॉटेल, सावळे सरांच्या हॉटेलपर्यंत जाणार रस्ता, आत्ताही जावा भोसले चौकापासून कॅन्सर पर्यंत जाणार रस्ता अजूनही उघडे आहेत, त्यांनी केलेली पाप उघडे आहेत. आणि आपण केलेले रस्ते बघा, आत्ता परांडा रस्ता चालू आहे, संपलेला आहे. हा तुमचा 100 कोटी रस्ता चालू आहे, पलीकडचा 100 कोटी रस्ता चालू आहे, मशानभूमी समोरचा रस्ता चालू आहे, आत्ता माळेश्वरी मंगल कार्यालयापासून पुढे रस्ता चालू झाला आहे. कुठं जरी रस्ता खराब झाला तर आम्ही त्या ठिकाणी त्याला त्याच्या उरावर बसून काम चांगलं करून घेण्याची आमची क्षमता आहे, म्हणून त्या ठिकाणी रस्ते चांगले झाले. आम्ही त्यावेळेला रस्ता चालू असताना आम्ही विरोधामध्ये होतो, आम्ही नगरसेवकांनी आंदोलन करून तो रस्ता त्या ठिकाणी बंद पाडला होता आणि पुन्हा त्यांना रस्ता करायला लावला तरी तो रस्ता खराब झाला. स्वतःच्या दाराने सुद्धा रस्ते यांना चांगले करता आले नाही. आणि मध्यंतरी फडणवीस साहेब आपल्याकडे आले होते त्या भुयारी गटर योजनेच्या लोकार्पण सोहळ्याला, त्यावेळेस ते स्टँडवरनं तिकडे गांधीजीच्या मिलकडे उद्घाटनाला जाताना अरे राजू काय रस्ते केले ते कोणी? साहेब म्हणले आमच्या काळातले नाही, हे रस्ते जुने आहेत. ती गाडीनं जाता जाता सुद्धा म्हणले. आणि ते पाप त्यांनी केलेले झाकण्यासाठी आपण 20 कोटी रुपये मंजूर केले आणि त्याच्यावरती आता डांबरी रस्त्याचं घेण्याचं काम चालू केलं. त्याच्यापैकी एक आपला रस्ता आता पूर्ण झालेला आहे, तुमच्या समोरच आहे. अनेक मला उपळा रोडच्या नागरिकांचे फोन यायचे की नाना त्या ठिकाणी खड्डे बुजवा, पण किती वेळा खड्डे बुजवायचे? खड्डे बुजून एक बुजवतात, दोन बुजवतात, कारण रस्ताच पूर्णपणे खराब झालेला होता. किती ठिकाणी आपण चर्चा करणार?
परंतु आता जर तुम्ही बघितलं असेल, मगाशी सावळे सरांनी सांगितलं, सावळे सर आपल्या अनेक वर्ष विरोधात काम करतात, त्यांनी सुद्धा राजाभाऊचं कौतुक केलेलं आहे. कारण त्यांना कसं आहे, चांगल्या वाईटाची त्यांना पारख कळते, उगाच ते कुणाचंही कौतुक करत नाही. तुम्ही आता बघितलं असेल की आता 2-3 दिवसापूर्वीच हा रस्ता पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर अलीपूर रस्ता आपण घेतोय, परत स्टँड समोरनं अशोक हॉटेलपर्यंतचा रस्ता घेतोय, परत भोसले चौकापासून कॅन्सर पर्यंत आणि इकडे वीरगणे साहेबांच्या कॉलेजपर्यंत ते दोन्ही तिन्ही रस्ते आपण त्याच्यावरती सिमेंट कॉन्क्रीटवरती डांबरीकरण करून ते चांगल्या प्रकारे करण्याचा या महिनाभरामध्ये तो आपण पूर्ण करणार आहे. त्याच्यानंतर आता आपले तर मध्ये सरकार आल्यानंतर आपल्याला जो 89 कोटीचा रस्त्यासाठी निधी आला, त्यापैकी आपण हा 100 कोटी रस्ता घेतलेला आहे. उपळाचा माणेश्वरी मंगल कार्यालयापासून बायपासचा परांडा रस्ता, गाडेगाव रस्ता आणि मशानभूमी पुढचा रस्ता आणि आपण राहिलेला निधी आपल्या महादार चौकापासून ते सोन्या मारुतीपर्यंतचा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला अनेक मोठे मोठे निधी या बार्शी शहरासाठी येणार आहे. त्या दिवशी आपल्या मेळाव्यामध्ये आपले उमेदवार राणा जगजितसिंह पाटील, आपल्या आमदार ह्याचे तुळजापूरचे, त्यांनी सुद्धा सांगितलंय की बार्शी शहर हे मेडिकलचं हब आहे आणि या बार्शी शहरामध्ये आपली जगदाळे मामांची मोठी संस्था कार्यरत आहे. परंतु बार्शी शहराला एक कमतरता आहे की आपल्या बार्शी शहरामध्ये सर्वांसाठी मेडिकल कॉलेज झाल्याचं पाहिजे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये मेडिकल कॉलेज करण्यासाठी हे दोन्ही आमदार येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार. असे तुम्ही काम सांगा. तुम्हाला गेल्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून निवडून दिलं फक्त बार्शी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये. टिंकूचा वाढदिवस आहे, विशालचा वाढदिवस आहे, आकाशचा वाढदिवस आहे, ते आपला भया बापना आपल्या तिथं कामाला ठेवलेला, त्याला सांगायचं लोहमामाचा वाढदिवस आहे, 5 मिनिटात लोहमामाला फोन आला, काय मामा कसे आहे, तब्येत बरी आहे का, की मामा खुश, खासदाराचा फोन आला. वर्षभर त्याच्यातच गुंग झाला. आता परिस्थिती काय, बार्शी तालुका दुष्काळानं होरपत आहे. तुम्ही त्यांना आता खासदारांना फोन करा, खासदार साहेब उपळा रोडला पाण्याची परिस्थिती भीषण आहे, या ठिकाणी एक बोर मारून द्या, या ठिकाणी टँकरची सोय करा. पुन्हा जर फोन लागला तर मला तुम्ही माझं नाव दुसरं बदलून द्या, पुन्हा फोन लागणार नाही त्यांना आणि माणूस बी ओळखायला येणार नाही. आज तुम्ही काल कुणाला शुभेच्छा दिल्या होत्या ती माणसं सुद्धा त्यांना ओळखू येणार नाही फक्त. आणि आपली सुद्धा बार्शी शहरातली लोक तरुण पोरं इडी झाले. वाईट वाटतं की आपण आपलं भवितव्य काय, आपलं भवितव्य कुणाच्या हातामध्ये आहे हे खरं तर बघायला पाहिजे. आज बघितलं आपण MIDC त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे, अनेक उद्योग त्या ठिकाणी आपण आणतोय. आता राहिला प्रश्न एकच की संपूर्ण आपल्या बार्शी शहराला भेटतोय. माझ्या माता भगिनी इथं आहेत की त्यांना फक्त एकच आपल्या हे आहे की पाण्याची थोडी अडचण आहे आपल्यामध्ये, तरी सुद्धा आपण गप्प न राहता मग अशा आपण सांगितलं की आपण एक नगरपालिकेच्या वतीने टेंडर काढलंय आणि 80 बोर 20 प्रभागामध्ये नव्याने घेतोय आपण. त्यापैकी 10-15 बोर झालेले आहेत. आणि आपल्या ज्या नगरपालिकेच्या जवळच्या विहीर आहेत, भगवंत मंदिराजवळ एक विहीर आहे, परत आपल्या सरकारी जुन्या हॉस्पिटलमध्ये एक विहीर आहे, त्या 3-4 विहिरीला आपण चिटकून एक 14 बोर घेतले, त्यापैकी 10-11 बोरला चांगल्या प्रकारे पाणी लागलेलं आहे. आणि त्या बोरचं पाणी आपण त्या विहिरीमध्ये टाकून आपल्या फिल्टरला आणून आपल्या तालुक्याची ताण भागवण्याचं, खरा शहराची ताण भागवण्याचं काम आपण त्या केलं. आपण गप्प बसत नाही, नुसतं फोनवर किंवा गप्पा मारून आपण राजकारण करत नाही, प्रत्यक्षात काम करतो आणि मग लोकांसमोर येतो. आता याही भागात येत असताना आपण बार्शीच्या 20 वार्डामध्ये जात असताना आता लोक आपल्याला का बोलवतात, तुमच्या समोर का आम्ही स्वाभिमान येतो की आम्ही इथं काम केलंय, आम्ही इथं तुमची सोय केली, या भागामध्ये काय अवस्था होती आणि गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक समस्या आम्ही सोडवण्याचं काम केलंय, म्हणून इथं तुम्ही आम्हाला बोलवले, नाहीतर तुम्ही आम्हाला इथं येऊ दिलं असतं का? येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण या बार्शी तालुका शहराची पाणी टंचाई लक्षात घेऊन आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून 2 महिन्यापूर्वीच आपली 296 कोटीची महत्वाकांक्षी अशी बार्शी ते उजनी ते बार्शी अशी संयुक्त पाणी पुरवठा त्या ठिकाणी आपण मंजूर केलेली आहे आणि त्या पाणी पुरवठा योजनेला प्रत्यक्षात त्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. आता जॅकवेलचं काम 60-70% त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे, पाईपलाईन खोदायचं काम सुरू झालेलं आहे. 1 ते 1.25 वर्षामध्ये या बार्शी शहराला आपण पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, असं मी या तुम्हाला मारुती मंदिरामध्ये वचन देतो. परंतु या गोष्टी करत असताना सर्व या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत, खरं तर महिलांनी तर भरपूर खुश व्हायला पाहिजे की ही उस्मानाबाद लोकसभेची जागा ओपन पुरुषाला राखीव असताना सुद्धा एका महिलेला आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादानं एका महिलेला उमेदवारी दिली आहे. खरं तर ही निवडणूक आपल्या बार्शी शहरात तालुक्यातील महिला भगिनीने हातात घेतली पाहिजे आणि अर्चना ताईसाठी पदर खुचून पुढे निघलं पाहिजे. खरं तरी महिलांचं काम आहे. ओपनची जागा असताना आम्ही एका महिलेचा प्रचार करतोय, एका महिलेला त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. म्हणून मी तुम्हाला सर्व या ठिकाणी जमलेल्या माझ्या तरुण मित्र बांधवांना, नागरिकांना आणि माझ्या माता भगिनींना विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखेला आपण या बार्शी शहराचा, तालुक्याचा विकास का करू शकलो तर शासन दरबारी एक वजन पाहिजे आणि वजन केव्हा निर्माण होतं तर तालुक्यामध्ये आपली ताकद दाखवल्याशिवाय आपल्याला वरी कोण विचारत.
आणि ती ताकद दाखवण्याची वेळ येत्या 7 तारखेला तुमच्या आमच्यावरती आलेली आहे. येणाऱ्या 7 तारखेला आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या घड्याळाचं चिन्ह आहे, त्या घड्याळासमोरचं बटन दाबून आपण या उपळा रोड वार्ड क्रमांक 15 मधून तर तुम्ही मताधिक्य देणारच, परंतु आता उन्हाची म्हणजे 43 डिग्री सेल्सिअस तापमान आहे सध्या बार्शी शहरामध्ये, तालुक्यामध्ये. फक्त एकच दिवस तुम्ही कष्ट करून सर्व आपापल्या नातेवाईकांना, मित्रांना, आपल्या माता भगिनींना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करून, कारण मतदानाचा टक्का खूप कमी झालेला आहे. 2-3 टक्के इलेक्शन झाले महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये 53% फक्त मतदान झालेलं आहे. जास्तीत जास्त मतदान वाढवून अर्चनाताई यांना या भागातून आपण मताधिक्य द्यावं एवढी नम्रतेची विनंती करतो. आणि तुम्ही या कॉर्नर बैठकीसाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.